बारीक काम आहे, बरं झालं आता थोडं तरी म्हणजे जरा बरं वाटतं. असं या इकडं काय नाही दिसू दे, त्याला काय होतं कपडे काय त्याला उलट खास दिसता ना तुम्ही. या टीव्हीला बरी होती जरा, युट्यूबला टाकून ठेवू. मग दोघं दिसायलेत, कुठून आणलेत काय, धरून आणलेत का कसे आणलेत का काय, तेव्हा तर उभा करून खसकून घेतलं भाऊ. आता काय गोडीने बोलीन परत भुकायला लागला. ते काय होत नाही त्याला. तुम्हाला माहिती आहे का महाराज, आता हे तरी बरं आहे. तुम्हाला दादांना म्हणून सांगत होतो, तुम्ही सगळे दिंडी चालक आहेत, माझी दिंडी असते वाटाणा माऊलीच्या. आता तुमच्याकडे मी लोणंदला आलो ना, तसंच मी फलटणला गेलो होतो महाराज. फलटणला कीर्तनला गेलो, घोटाळा असं झाला, मी गेलो आणि रावटीत बसलो. आता ते दिंडीतही दोन चार म्हातारे तसेच राहत्या, ते डंगरण डुंगरण आले दोन चार माझ्या शेजारी बसले येऊन. मग गप मरावं का नाही, त्यांना पिशव्या घेऊन आल्या पिशव्या. मग ते म्हातारीने का मला म्हणली <laughs> चेन बसवून दे. अरे मी म्हणलं मा कीर्तन आहे. ती म्हणली मला वाटलं चेन बसविणारच आलं या. आपला अवतार असा काय आमच्या बाबतीत काय देवानं असं काय केलं असं काय कळत नाही बाबा. का देव काय टाइम काय कलर मारताना लाईट गेलती का काय काय माहिती बाबा. पण लय वाईट अवस्था. कलर चांगला असावा माणसाला. लय वाईट बोला त्या लोक महाराज. मा लग्न जमलं नाही, आमची सासू बामटी ती नसती माझ्याकडे, म्हातारी पाहायची. म्हणलं वाटोळं झालं कडे कीर्तन संपल्यावर जर नाही जमलं तर पुन्हा मेळ लागायचा नाही. मी सिस्टीमवाल्याला 500 रुपये दिले, म्हणलं अजून 2 फोकस लाव, पण मी चमकलो पाहिजे. ते पाहुणे नाही 2-4 फोकस लावले, मी बरा दिसलो महाराज. रात्रीचंच लग्न जमलं आमचं. बरं जमलं तर जमलं लय खास. सकाळी सकाळी पहाट हळद लावली मला, दुपारी कीर्तन 11, 10 ते 12 कीर्तन झालं. कीर्तनाच्या नंतर लगेच लग्न लागलं. त्यावेळेस हळद लागल्यामुळे दुपारी मी बरा दिसलो. मंडप लाल होता, मंडपात चमकलो मी. आणि 2-3 महिन्यात धोंड्याचा महिना आला आणि मला जाची पाळी आली. पत्र्याचं घर, दुपारची वेळ, कलर असा, घाम यायला ना असा ओरिजिनल दिसायचो मी. बया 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 बया. सासू मला पाहायची रडायची हो. मी म्हणलं मामी तुमच्या घरी कुणी मेलं काय? ते डंगार म्हणलं तुम्हाला पाहून रडते. आणि ती म्हातारी आता 6-6 महिने आमच्याकडे राहते. आणि आता म्हणते आमचा थोरला जावाय देव आहे. पहिलं का भूकंपात गेली का तू? दरिद्री कुठली कोण नसतं महाराज. नाही नाही नाही, हे बघा काही असू द्या, पण काही असू द्या, पांडुरंगाचं रूप कसं आहे, सावळ आहे ना, किती गोड आहे उभे पंढरीचे, किती गोड आहे का ती बहिणीच लागेल. विठाला विठाला.
तो सावळ आहे, दिसायला तसं दिसतंय ते, पण राजस सुकुमार. ते बांडोळा रूपाचे ध्यान. मोती नाम तुझे वर्णावे गुण, अखंड मोती नाम तुझे वर्णावे गुण. आणि त्याला पुरावा आहे का? चित्त निर्मळ पाहिजे. काय करायचं वरून निर्मळ असून? हो, देव भोळं होतं पण नीती किती गोड होती. आता ही पितांबर वितांबर नेसणारे विष्णू म्हणजे स्टँडर्ड काम, ब्रह्मदेवाचं त्यांच्यापेक्षा खास. पण भगवान शंकराकडे काही नाही, अंगाला भस्म. वा वा वा. बरं भस्म बी कुठला? चित्ता भस्म. ते काही इथलं का? असा जावाई कोण कोण म्हणेन हे चांगलंय? असे कोण नसतं महाराज. चांगल्याला चांगलं म्हणतील लोक, अशा साध्या माणसाला कोण नाही म्हणते. तुम्ही पाहिलं असेल हे दाजी बीजी म्हणणारे मेवणे भामटे राहते. हे आता यांची किंमत तुम्हाला नाही कळत, तर उद्या फोन करा तुम्ही, मग कळल. मी म्हणजे तुमची औरंगाबादला असं म्हणून तुम्ही फक्त फोन करायचं, वहिनी <laughs> मला कोरोना झाला, येता का भेटाय? ती म्हणेन मरत असाच, कोरोना झाल्यावर कोणी येणार नाही. नाही नाही, त्याला अभंग आहे बघा. नाही रे
नाही कुणाचे, नाही रे, नाही कुणाचे, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे, नाही रे,
लय खास वाजत आहे हो. प्रॅक्टिस कोड आहे. कुणी शिकवलंय? आळंदीलाच होतं कुणाकडे? हा वा, हे असं वाजत आहे, उगाच वाजत नाही. सोपं काम नाही महाराज, एकदम क्वालिटी. आपल्या गावचेच असते नाही माझं काय आला. मग तुमच्या गावात कोण आहे? तुम्ही नुसते दुसऱ्याच्या लग्नात बुंदी वाढत्या काय? तुम्ही कुणीतरी पाहिजे का नाही? तुम्ही हे पोरं तोंड सोडून द्या असं मस्तपैकी. असं नाही, काही नाही, एवढं नाही काही. तुमच्या खेडेगावात कुठं काय का मला झालाय? मला सुद्धा चेक केलं, पहिलं आंघोळ करायला लावली. आला तर म्हणले पहिलं आंघोळ कर भाऊ, तू तसा काय घरात येऊ नाही. मला आधी घरात घेतलं नाही. भारी काम. म्हणजे मला लय आनंद वाटलाय बघा, काय शिन गेला माझा. कशामुळे माहिती? तुम्हाला भेटले नाही. म्हणजे जेवत असताना मस्तपैकी फराळाचं होतं आणि आनंद वाटला. आईसारख्या आई भेटल्या, वडिलांसारखे वडील आहेत, भाऊसारखे आहेत. एकदम गोड काम आहे. हे नाते लय प्रेमाचे, हे टिकते. ह्याला स्वार्थ नाही हो. लय वर्षांनी भेटलो पण स्वार्थ कुठे? नाही तर बाकीच्या नात्याला नाही स्वार्थ, प्रेम कुठे आहे महाराज? आता तुम्ही एवढे सून आहे, सून सासूला नवं लुगडं कवा देती? अय सुना कवा म्हातारी मेले हो, तिने कवा नेसायचं? काय लोक आहे महाराज, त्यांना देते सुद्धा नाही. आणि बघा पाया पडून सांगतो, आई बापाचा लय मोठा तळतळाट घेते लोक. अहो काही ना तर वाटणीवर घेतलेत माय बाप, म्हातारं थोरल्याकड, म्हातारी धाकट्याकड. काही ना तर जेवारीवर वाटून घेतले, दीड पोत्याला म्हातारं, 10 पाहिलेलं म्हातारी. एकमेकाला बोलायची चोरी हो. जन्म देणारे माय बापाला लोक नीट बोलत नाही. तुम्हाला सांगा, काही करत नाही ना लगत ते सायास सुखी तो घर. काय करत नाही, कुठं जायची हो? नाही पंढरपुरात देवाचं दर्शन होत, काय घाबरायची, काय चिंता करायची? मी नाही मारत. नाही नाही नाही, मला त्या दिवशी दर्शन नाही झालं देवाचं, मी माझ्या वडिलाचं घेतलं. रखुमाई मातेचं दर्शन नाही झालं त्या दिवशी, आईचं घेतलं. हो मला तुळजापूरला गेल्यावर देवीचं दर्शन नाही झालं. आमचा ड्रायव्हर म्हणला मग कोणाचं घेणार? म्हणलं बायकोचं.
तो का म्हणलं ती देवीच आहे की, फक्त आपल्याला माहित नाही कोणत्या देवीचा अवतार आहे. बाई बिघडल्यावर कळते चामुंडा आहे का काली काय का महाकाली आहे. का ही तुळजापूरची का मांढरगडची का मावटा देवीची, बुवा ही अवतार कोणत्या देवीचा आहे? अहो खरी देवी आहे महाराज, काय गरज नाही. मी तुम्हाला सांगू का, सहज आहे का, हे गुरुवार बिरुवार पूजायची गरज नाही. नाही नाही नाही. अरे तुमच्याकडे गुरुवार होते ना माग मार्गशीर्ष महिन्यात, नव्हते तुमच्याकडे? पूजले का नाही? तुमच्याकडे दुसरा सण असेल बघा, लक्ष्मी नाही सण काय, महालक्ष्मी ते नाही मुखवटे असते ते. आता कुठे त्या लक्ष्मी? आता आता डब्यात खोक्यात बिचारे एकट्यात ठेवल्यात अशा, सात आठ उंदरन त्या.